उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने रस्ता वाहतूक सुरक्षा सप्ताह येत असून या उपक्रमा अंतर्गत आज विविध जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आले रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करून नागरिकांमध्ये सुरक्षित वाहतुकीबाबत जागरूकता निर्माण करणे हा या सप्ताहाचा मुख्य उद्देश आहे आजच्या कार्यक्रमात दुचाकी व वा चारचाकी वाहनांना रेडियम रिफ्लेक्टर बसविण्यात आले त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहन अधिक स्पष्टपणे दिसून अपघात मदत होणार आहे सेल्फी पॉईंटचे उद्घाटन करण्यात येऊन उपस्थित नागरिकांना माहिती देण्यात आली यावेळी दुचाकी चालकांसाठी हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करण्यात आली वाहन चालकांवर मोटर वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले सोबतच वाहन चालक व वा नागरिकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे महत्व वेग मर्यादा सिग्नलचे नियम सीट बेल्ट व हेल्मेट वापर याबाबत मार्गदर्शन करण्यात आले रस्ते अपघातात होणाऱ्या जीवितहानीचे वेळेवर अवयवदान केल्यास अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचू शकतात याबाबत माहिती देण्यात आली यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर मिलिंद पाटील यांनी अवयवदानाबद्दल महत्व पटवून दिले

लोकांपर्यंत अपघाताबद्दल माहिती देणे अपघात होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी याबद्दलचं प्रबोधन करणे याच्यावर विशेष काम केलं जातं तरीही आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे ही खूप काळजीची गोष्ट आहे त्यासाठी अपघात कमी करण्यासाठी आम्ही मुख्यत्वे सर्व नंदुरबार आवाहन करू इच्छितो की नंदुरबार जिल्ह्यातील अपघात कमी करण्यासाठी मुख्यत्वे चार गोष्टींचे जरी आपण पालन केले तरी अपघात खूप मोठ्या प्रमाणावर कमी होऊ शकतात पहिली गोष्ट म्हणजे टू व्हीलर चालवताना आपण हेल्मेट घातलं पाहिजे आय एस आय स्टँडर्डचं हेल्मेट पाहिजे आणि त्याची ही खालची क्लिप इथे विक्स बसलेली पाहिजे नाहीतर बऱ्याच वेळेस लोक काही लोक फक्त हेल्मेट डोक्यावर ठेवून देतात आणि जेव्हा अपघात होईल पहिले हेल्मेट बाहेर पडतं आणि त्याचा काही उपयोग होत नाही दुसरी गोष्ट फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट पुढे बसणारे दोघं आणि मागे बसणारे सर्व प्रवाशांना सीट बेल्ट हा कंपल्सरी केलेला असतो ज्यावेळेस अपघात घडतो त्यावेळेस सर्वप्रथम बेल्ट न लावलेल्या व्यक्तींना डोक्याला इंजुरी आणि मानेला इंजुरी होऊन अपघातात मृत्यू पावण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे त्यासाठी गाडीत बसणाऱ्या सर्व प्रवाशांनी फोर व्हीलरमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी सीट सीटबेल्ट लावलं ला कंपल्सरी आहे तिसरी गोष्ट आहे दारू पिऊन वाहन चालवणे यामुळे बऱ्याच वेळेस दारू पिऊन वाहन चालवण्यामुळे आपलं वाहनावर कंट्रोल राहत नाही आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर असते आणि चौथं आहे वाहनाचा वेग बऱ्याच वेळेस तरुण मुलं गाडी चालवताना त्यांचं वाहनावर कंट्रोल राहत नाही आणि अशा वेळेस अपघात खूप मोठ्या प्रमाणावर होत असतात तरीही अपघात कमी करण्यासाठी आम्ही आता खूप मोठ्या प्रमाणावर हेल्मेट सक्ती आणि हेल्मेट घालण्याची मोहीम राबवत आहोत तसेच सीटबेल्ट वापरण्यासाठी पण आम्ही त्यासाठी मोहीम राबवत आहोत या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या लोकांवर खूप मोठ्या प्रमाणावर सक्त कारवाई करणार आहोत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय या सर्व गोष्टींबद्दल खूप सिरियस असून यापुढे नंदुरबारमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कारवाई करून वाहने जप्तीची कारवाई आम्ही करणार आहोत त्यामुळे मी आपल्या नंदुरबार नंदुरबारवासियांना सांगू इच्छितो की आपण नियमांचं पालन करा आपला जीव वाचवा आणि आपला नंदुरबार जिल्हा अपघातमुक्त करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला सहकार्य करा धन्यवाद